काय झाली इथे येण्याची? अरे तुझी लायकी तरी आहे का? एकतर आमच्या बरोबर इतकी मोठी गद्दारी केलीस, माझ्या भावाची फसवणूक केलीस आणि वर तोंड घेऊन इकडे आलायस. आणि तेवढ्यातच तिलोत्तमा जोरातच ओरडते, नील त्यांना सोड, इथे मीडियावाले आहेत. त्यामुळे नीलला त्याला सोडावं लागतं. तो बोलतो, जगन्नाथ मी तर तुला नंतर बघेनच. तेव्हा जगन्नाथ बोलतो, खरं तर मी इथे तुमच्यासाठी आलेलोच नाहीये, मी माझ्या मुलीसाठी आलोय, सावलीसाठी आलोय, तिला आणि जावई बापूंना शुभेच्छा द्यायला आलोय. आणि तेवढं तर सारंगचं त्याच्याकडे लक्ष जातं. तो जगन्नाथच्या जवळ येतो आणि बोलतो, मला माझ्या एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्याल? मी काही तुमच्याशी भांडणार नाहीये किंवा वाद सुद्धा घालणार नाहीये, फक्त मला माझ्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्या, मला बाकी तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाहीये. तेव्हा जगन्नाथ बोलतो, जावे बापू बोला बोला, तुम्हाला काय विचारायचंय? तेव्हा सारंग बोलतो, अस्मी खरी होती की खोटी? अस्मीबद्दल जे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं ते खरं होतं का जे मी बघू शकलो नाही ते खरं होतं? प्लीज तुम्ही खरं खरं सांगा, खरं खरं सांगा, तुम्हीच अस्मीला माझ्या आयुष्यात पेरलं होतं का? तिचं चांगुलपणा, ती जे काही वागायची ते सगळं खोटं होतं का? तेव्हा जगन्नाथ बोलतो, हो ते सगळं खोटं होतं, अस्मीला मी तुझ्या आयुष्यात पेरलं होतं. पण सारंग, तू एक खूप चांगला मुलगा आहेस आणि त्या अस्मीला विसरून जा. अरे ती तुझ्या लायकीची नव्हती आणि तसंही तो तुझा भूतकाळ होता, त्यामुळे तू तुझ्या वर्तमानाकडे आणि भविष्याकडे लक्ष दे, म्हणजे माझ्या सावलीकडे लक्ष दे. अरे माझी लेक सावली म्हणजे हिरा आहे, हिरा, आणि ती अस्मी काय तर कोळसा, आणि कोळसापायी हिऱ्याला गमवू नकोस. आणि एक दिवस माझी पोर सावली तुझ्या मनामध्ये घर करेल, मला 100% खात्री आहे. आणि मी जे काही केलं ना सावलीला तुझ्या आयुष्यामध्ये पेरून, त्यामुळे तुझं नुकसान तर होणारच नाहीये, त्यामुळे तुझा फायदाच होणार आहे. आणि ही गोष्ट तुला नंतर नक्कीच लक्षात येईल. तर प्रेक्षकांनो, मला असं वाटतं की जगन्नाथने तो ताराचा आणि सावलीचा व्हिडिओ दाखवायला पाहिजे, ज्यामध्ये सावली मागून गातीये हे स्पष्ट दिसते. आणि सावलीचा इतका सुंदर आवाज आहे म्हटल्यावर नक्कीच तो तिच्या प्रेमात पडेल. तेव्हा जगन्नाथ सारंगला तो व्हिडिओ दाखवेल का, कॉन्ट्रॅक्ट पेपर दाखवेल का, आणि पुढे काय काय घडतं, सारंग सावलीला कधी स्वीकारेल, हे सगळं पाहणं, त्यांची लव्ह स्टोरी बघणं रंजक ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.